काय पण घ्या इकडे तुम्हाला 600 रुपयात मिळणार आहे. वाव, म्हणजे प्लाझो आणि हा सेट तुम्हाला 600ला मिळणार आहे. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. आणि मी आज आले आहे नाडको शॉपिंग सेंटरमध्ये आणि मी आता तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे ना सुंदर सुंदर टू पीसचे ना कुर्ता सेट, जे टू पीस आहे म्हणजे तुम्हाला एक पायजमा आणि मस्त त्याच्यावर कुर्ता मिळणार आहे. ह्याच मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप स्वस्त रेटमध्ये मस्त मिळतात आणि व्हरायटीच्या बाबतीत तर 10 ऑन 10 आहेत तिथे. पण या शॉपला तुम्हाला पोहोचायचं असेल तर तुम्हाला कसं यायचं आहे माहिती आहे का? तर तुम्हाला यायचं आहे नाडको बिजारे या शॉपमध्ये. तर आता हे शॉप कुठे आहे? तर कॅफे अल्फा आहे ना, त्याच्यासमोर एक्झॅक्टली Nadco shopping centre सुरू होतं. त्या नाडको शॉपिंग सेंटरमध्ये तुम्ही आलात की एक्झॅक्ट दुसरं शॉप आहे हे आणि ते बाहेरच अगदी शॉपच्या बाहेर त्यांचा छोटासा स्टॉल आहे. त्या स्टॉलमध्ये आज मी व्हिजिट करणार आहे. तर आपण जाऊयात आणि बघूया त्यांच्याकडे. हॅलो, खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये.
Yes.
आणि काय काय तुमच्याकडे सुंदर सुंदर व्हरायटीज आहे? काय स्टार्टिंग प्राइस आहे?
650, 600 starting range.
सब इतना ही रेंज का है, उसके आगे नहीं?
हाँ, स्टार्टिंग रेंज 6, उसके आगे नहीं.
फक्त 600 रुपयाचं जे काही घ्याल.
हाँ, कोई भी लो 600.
वाव, म्हणजे बघितलं ना, काय पण घ्या इकडे तुम्हाला 600 रुपयात मिळणार आहे. तर टू पीस आहे, आपण बघूयात. मला हा आवडलाय. सगळ्यात सुरुवात आपण या ब्ल्यू पासून करूया. ह्याची काय प्राइस रेंज आहे?
600 कोई भी लो 600 का आएगा ये सब.
वाव, बघू शकतो की किती मस्त.
मस्त न्यू न्यू पैटर्न है. प्लाजो.
वाव, म्हणजे प्लाझो आणि हा सेट तुम्हाला 600ला मिळणार आहे. याच्यामध्ये का साईज काय काय आहेत?
साइज एम से लेकर 2XL तक है.
ये कौन सा साईज आहे?
ये मीडियम है,
मीडियम साईज आहे क्या? वाव, 600ला तुम्हाला अजून काय मिळणार आहे? कपडा बघा तुम्ही फक्त किती मस्त मजबूत आहे, कॉटन फॅब्रिक आहे.
कॉटन फैब्रिक आएगा.
आणि त्याच्यासोबत तुम्हाला हे आहे प्लाझो मिळणार आहे याचबरोबर. वाव, हा खूप सुंदर आहे. हा किती साईज आहे? जी डबल एक्सेल आहे ना?
XXL है, इसमें भी 2XL, medium से लेकर 2XL तक मिलेगा मिलेगा मीडियम.
इसका मीडियम साईज मिलेगा? तुम्हाला सगळ्या कपड्यांमध्ये मीडियम ते डबल एक्सेल पर्यंतच्या साईज अवेलेबल आहेत. आपण बघू शकतो की किती मस्त आहे. आणि याच्यासोबत एक प्लाझो पॅन्ट मिळणार आहे तुम्हाला.
जिसमें वन पीस चाहिए तो वन पीस भी मिलेंगे 600 की रेंज में, वन पीस.
हा पण 600ला आहे.
हाँ,
तर आपण वन पीस बघू शकतो की वन पीस गाऊन टाईप जर तुम्हाला काही हवं असेल तर तो 600ला आहे. तो दाखवा ना, एक मल्टी कलर.
अलग अलग पैटर्न सब.
वाव, हा बघा किती सुंदर आहे. आणि ह्याच्यासोबत एक बेल्ट दिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला जर लूज होत असेल तर तुम्ही ऍडजस्ट करू शकता बेल्ट बांधून मागे. आणि ह्याच्यावरचं काम तर मला खूप आवडलंय, मस्त आहे हा मल्टी कलर. तर आपण हा एक बघूया ब्लॅक कलर मध्ये. मला हा खूप आवडलाय. हा तर खूप सुंदरच आहे. ह्याच्यासोबत तर अशी कॉलर पण देण्यात आली आहे. आणि ह्याच्यावरचं काम बघा, हा 600ला तुम्हाला मिळतोय. तर याचबरोबर यांच्याकडे जी पॅन्ट आहे ही पॅन्ट पण आहे आणि ही पॅन्ट तुम्ही ऍडजस्ट करू शकतात अशी. आणि मस्त मजबूत कपडा आहे, छान कॉटन मध्ये मिळतो तुम्हाला हा. आणि याच्याबरोबर जर तुम्ही मस्त ऑक्सिडाइज ज्वेलरी घातलात ना ब्लॅकवर तर काय छान दिसेल. वाव. तर अजून मला हा एक आवडलाय. हे काय आहे?
वन पीस
हा पण वन पीस आहे.
वाव, हा पण एक वन पीस आहे, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो किती मस्त आहे. एक वन पीस घातला की झालं काम फट्टास एकदम. तर खूप छानच असं वन पीस आहे हे. आणि याची पण 600 रुपये ना?
700 रुपये।
सध्या सध्या कायमच 600ला मिळतात की आता सध्या ऑफर सुरू आहे?
नहीं
अभी फिलहाल ऑफर सुरू है या हमेशा 600 रुपये?
नहीं, हमेशा 600 रुपये सेल लगा रहता है, कभी भी आओ, एनी टाइम।
ओके, तर आपण हा एक बघूया किती सुंदर आहे. हे सगळे आहेत ना ऑफिस साठीचे खूप सुंदर सुंदर ड्रेसेस आहेत. ह्याच्यासोबत हे एक असं पॅन्ट मिळणार आहे तुम्हाला. हा पण एकदम मस्त कॉटनचा ड्रेस आहे आणि याच्याबरोबरचा पायजमा थोडासा वेगळा आहे. ही डिझाईनच खूप वेगळी आहे, तर ह्याच्यासोबत मस्त आहे हा. तुम्हाला ऑफिससाठी रिच लुक करायचा असेल ना, सिम्पल आणि रिच लुक, तर हे खूप सुंदर कुर्तीज आहेत ऑफिससाठी. हा कलर पण मस्त आहे आणि एक्सेल साईज मध्ये हा. पण ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक कुठचा पण कुर्ता तुम्ही चॉईस केला ना, तुम्हाला सगळ्यामध्ये साईज मिळणार आहेत आणि कलर ऑप्शन यांच्याकडे मुळात खूप सारे आहेत. तर आता आपण हा बघूया, लखनवीमध्ये पण आहे त्यांच्याकडे कुर्ती. ह्याची पण प्राइस सेम 600 आहे का?
सेम सेम। ये पैंट इसकी।
याची पण 600 रुपये. आणि कॉटनची पॅन्ट आहे. म्हणजे आपण सगळे जे कुर्ते बघितलेत ना सध्या ऑफिससाठी तर आहेतच, पण याचबरोबर ना आता गणपती उत्सव सुरू होतोय लवकरच आणि त्यात आपल्या सणांसाठी लागणारे सगळे कुर्तीज आणि ड्रेस यांच्याकडे खूप उत्तम आहेत. वाव, हा बघा तुम्ही किती सुंदर आहे. हा पण कुर्ता खूप सुंदर आहे, बघू शकतो किती छान आहे. आणि मुळात ना हा वी नेक आहे, त्याच्यामुळे एकदम रिच लुक येईल.
नायरा कट।
नायरा कट,
हाँ, ये नायरा कट है।
नायरा कटचं सुद्धा आहे. त्यासोबत त्यांनी बेल्ट पण दिलाय, आपण पाहू शकतो की किती सुंदर असा बेल्ट दिलाय. आणि हा मीडियम साईजचा आहे. याची किंमत पण 600 रुपये ना?
हाँ, 700 रुपये।
फक्त 600 रुपयाला तुम्हाला हे मिळणार आहे. किती मस्त आहे.
ये भी फैंसी।
हा आपल्याला फेस्टिव्ह साठी खूप सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. ह्याची काय प्राइस आहे?
वही 600 में आएगा ये भी, सेल प्राइस है पूरा।
तर हा 600 रुपयाला आहे. आणि आपण मगाशी म्हणाले तसं मी की आपल्याला फेस्टिव्ह लुकसाठी हे खूप सुंदर आहे आणि ह्याच्यामध्ये कलर खूप आहेत.
कलर इसमें एक ग्रीन आता है, अभी ग्रीन फिलहाल सेल हो गया है वो।
सेल हो गया का पूरा?
हाँ, ग्रीन आता है, सेल हो गया उसका भी।
ओके, और ये है.
हाँ, मरून दो कलर आते हैं इसमें।
तर हा एक कलर, मरून कलर आणि ग्रीन कलर येतात, पण बाकीच्या सगळ्या ह्याच्यामध्ये भरपूर कलर ऑप्शन आहेत ना?
हाँ, कलर है, ये मल्टी कलर है, स्लीवलेस में नहीं,
स्लीवलेस में नाही आहे ना आपके पास? तर हा एक मल्टी कलर मध्ये आहे, बघू शकतो ते किती छान आहे. आणि त्याच्यासोबत दुपट्टा पण खूप छान आहे. हा एक छान वाटतोय कलर,
कोई भी नहीं।
विनेकच आहे का? मला हा कलर खूप आवडला. वाव, बघू शकतो की किती मस्त आहे.
मस्त आहे. तर हा पण एक ब्लॅक कलरचा खूप सुंदर असा ड्रेस कुर्ता आहे. आणि मुळात ना यांच्याकडे 2 पीसच आहे, 3 पीस नाहीये ना?
3 पीस नहीं, 2 पीस है. 2 पीस और 1 पीस आएंगे.
ओके. तुम्हाला जर असे कुठे रेडीमेड ड्रेसेस हवे असतील तर यांच्याकडे खूप छान छान आहेतच. त्याचबरोबर आपण इथे बघू शकतो हे सगळे आहेत ना, हे सगळे मीडियम मधले आहेत का?
मीडियम का ये दोनों, ये एल सब.
ये मीडियम आहे क्या?
हाँ, वो पूरे मीडियम है.
तर आता आपण मीडियम साईज मध्ये बघूया की मीडियम साईज मध्ये ना किती सारे हे कुर्तीज 2 सेट आहेत. हे सगळे मीडियम साईजचे आहेत, बघू शकतो. आजचा आमचा video तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओवर खूप खूप प्रेम करा आणि thank you so much.